तर सागर बंगल्यावर पोहोचण्याच्या आधी आम्हाला पार करावं लागेल असं आव्हान भाजपचे आमदार नितेश राणे यांनी दिलंय. तर जरांगेंनी फडणवीसांवर केलेले आरोप चुकीचे आहेत असं आशिष शेलारांनी म्हटलंय. तर जरांगेंनी विचार करून बोलावं असा सल्ला देखील शेलार यांनी दिला.
मराठा समाज राहिला बाजूला, मराठा समाजाचे हित राहिलं बाजूला, तुमचं जे काय सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ती आज नाही तर उद्या सरकार काय ना काहीतरी तोडगा काढायसाठी प्रयत्न करेल ना. पण त्या निमित्ताने ही जे काय वारंवार फक्त नुसतं फडणवीस साहेबांना जे टार्गेट करण्याचं जे काम सुरू आहे, मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत. सागर बंगल्याच्या पोचण्याच्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत. पहिले आमची भिंत पार करा आणि मग सागरपर्यंत पोचण्याचा विचार करा.
मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षण मिळावं या भूमिकेचं समर्थक भारतीय जनता पार्टी आहे. किंबहुना आताही मनोज जरांगे यांनी केलेल्या आंदोलनामध्ये मराठा समाजालाच अधिकच न्यायिक मिळावं या त्यांच्या मागणीला सभागृहामध्ये मी स्वतः आणि आम्ही सगळ्यांनी समर्थन दिलं आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांवर कोणीही बोलताना गांभीर्याने बोललं पाहिजे आणि म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप आम्ही फेटाळतो.